गुरुचरित्र पारायण अध्याय 18वा. गुरुचरित्राचा 18वा अध्याय श्री गुरु नरसिंह सरस्वती यांच्या कृपाप्रसादाने रोगमुक्त झालेल्या रोगांची कथा सांगते. हा अध्याय भक्ती, श्रद्धा आणि गुरुकृपेने प्राप्त होणाऱ्या चमत्कारिक फलाचे दर्शन घडवितो. अध्यायाचा कथाभाग. एका वेळी श्री गुरु गंगातीरी वास्तव करीत होते, तेव्हा एका गंभीर रोगाने ग्रस्त झालेला मनुष्य त्यांच्या दर्शनास आला. त्यांचा सर्व शरीर रोगग्रस्त झाला होता आणि वेदनांनी तो अतिशय त्रस्त झाला होता. श्रीगुरूंनी त्यांची श्रद्धा पाहून त्याच्यावर कृपा केली. त्यांनी त्याला स्नान करून शुद्ध होण्यास सांगितले व तुळशीपत्र, गंगाजल व काही औषधी दिली. त्यानंतरही काही काळात तो मनुष्य पूर्णपणे रोगमुक्त झाला. ही कृपा पाहून इतर लोकही गुरूंना नमस्कार करून त्यांच्या चरणी सेवा करू लागले. श्री गुरूंनी सांगितले की मन, वाणी व कर्माने शुद्ध राहून सतत भगवंताचे स्मरण केल्यास सर्व रोग, पाप आणि क्लेश दूर होतात.